नमस्कार, मी प्राची डिंगणकर. आपल्या सर्वांना माहीतच आहे, उद्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान होतंय. या मतदानाची तयारी देखील सुरू झाली आहे. आज सर्वच मतदान केंद्रांवरती मतदान अधिकारी, मतदान केंद्राध्यक्ष हे पोहोचलेले आहेत आणि ठाणे जिल्हा प्रशासनाने ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण मतदान केंद्र तयार केलेली आहेत. त्यात सखी महिला मतदान केंद्र आहे, दिव्यांग मतदान केंद्र आहे आणि युवा मतदान केंद्र आहे. या नाविन्यपूर्ण अशा ग्रुपवर महिला सखी केंद्राला आज आपण भेट देतो आहे. ठाण्यातील NKT महाविद्यालयामध्ये हे मतदान केंद्र आहे. मतदान केंद्र क्रमांक 264. आज आपण पाहूया या मतदान केंद्रावर कशी तयारी सुरू आहे. इकडे पाळणाघर आणि हिरकणी कक्ष केलेला आहे की जे मतदार आपल्या लहान मुलांना घेऊन येतील त्यांना मतदान केंद्रात प्रवेश नाहीये, त्यामुळे त्या मुलांना सांभाळण्यासाठी इथे आशा वर्कर किंवा स्वयंसेवकांची देखील सोय केलेली आहे. आपण आता बघूया की मतदान केंद्रात कशा प्रकारे तयारी सुरू आहे. हे महिला सखी मतदान केंद्र आहे. महिला सखी मतदान केंद्रांसाठी एक थीम ठरवण्यात आलेली आहे की हे मतदान केंद्र पूर्ण गुलाबी रंगात असणार आहे. त्याचप्रमाणे ह्या मतदान केंद्रात देखील तयारी सुरू झाली आहे. मतदान केंद्राच्या प्रवेशद्वारालाच गुलाबी रंगाचे फुगे लावण्यात आलेले आहे. आपण बघतोय त्याचं काम अद्याप सुरू आहे. चला तर मग आपण मतदान केंद्राला भेट देऊया. या ठिकाणी मतदारांना त्रास होऊ नये यासाठी मतदान केंद्रात जाण्याचा मार्ग, वे टू पोलिंग स्टेशन, मतदान केंद्र क्रमांक सगळं दिलेलं आहे. त्यामुळे मतदार जेव्हा येईल तेव्हा त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. या ठिकाणी सखी मतदान केंद्र म्हणजे मतदान केल्याच्या नंतर ज्यांना फोटो काढायचा असेल त्यांच्यासाठी सेल्फी पॉइंट तयार केलेला आहे. आणि दिव्यांग जे कोणी मतदार येतील त्यांना त्यांच्यासाठी व्हीलचेअरची देखील इथे सुविधा उपलब्ध करून ठेवलेली आहे. त्याच शिवाय मतदान करण्यासाठी काय करावे काय करू नये याचा देखील एक इथे चार्ट लावलेला आहे. पण आता थेट मतदान केंद्रात जाऊया, बघूया इथे कशा प्रकारे तयारी सुरू आहे. संपूर्ण मतदान केंद्र हे गुलाबी रंगाच्या पडद्यांनी आणि गुलाबी फुग्यांनी हे सजवण्याचं काम सुरू आहे. जे आज जे मतदान अधिकारी या केंद्रावर दाखल झाले आहेत ते उद्याच्या दिवसाची काही पूर्वतयारीची कामं आहेत त्या कामांची सुरुवात करताना आपल्याला इथे दिसत आहेत. हे महिला सखी मतदान केंद्र आहे, त्यामुळे इथे मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी 1, मतदान अधिकारी 2, मतदान अधिकारी 3 हे सर्वजण महिलाच असणार आहेत. आपण बघूया मतदान अधिकारी हे उद्याची तयारी करत आहेत. हे महिला सखी मतदान केंद्र आपण पाहिलं. याच कॉलेजमध्ये अजून एक बूथ आहे, त्या बूथवर देखील कशा पद्धतीने तयारी सुरू आहे याचा देखील आढावा आपण घेणार आहोत.
मतदान केंद्रावरील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी इथे टॉयलेटची देखील सुविधा उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे पाण्याची सुविधा देखील इथे उपलब्ध आहे. 263 क्रमांकाचं जे मतदान केंद्र आहे, या मतदान केंद्रावर बघूया कशा पद्धतीने तयारी सुरू आहे. जे दिव्यांग व्यक्ती येतील त्यांच्यासाठी रॅम्पची सुविधा केलेली आहे. पोलीस कर्मचारी देखील इथे तैनात करण्यात आलेले आहेत. आणि हा संपूर्ण जो मतदान केंद्राचा जो पूर्ण क्षेत्र आहे ते CCTV camera लावलेले आहेत, त्यामुळे मतदान केंद्रावरील जे काही आहे ते सर्व कॅमेरामध्ये कैद होणार आहे. आपण बघतोच आहे की दिव्यांगांसाठी रॅम्पची सुविधा उपलब्ध केलेली आहे. या मतदान केंद्रावर देखील सर्व कर्मचारी हे उद्याच्या दिवसाची तयारीला त्यांनी सुरुवात केलेली आहे की उद्या जेणेकरून मतदारांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. संपूर्ण पोलिंग स्टेशन लावून झालेलं आहे की मतदान केंद्राध्यक्ष कुठे बसतील, मतदान केंद्र अधिकारी 1 ते 3 कुठे बसतील आणि प्रत्यक्ष मतदार कुठे मतदान करेल, ही सर्व पूर्ण तयारी झालेली आहे.